नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण सध्या आहोत लातूर रेणापूर या रोडवरती. या ठिकाणी आदिशक्ती श्री रेणुका माता अन्नक्षेत्र या ठिकाणी उघडलेलं आपण पाहत आहे. या अन्नक्षेत्राचे पहिलेच वर्ष आहे. लातूरहून रेणापूरकडे रेणुका मातेचे दर्शन घेण्यासाठी जाणाऱ्या भक्तांसाठी या ठिकाणी प्रसादाची व्यवस्था केलेली आहे. काय सांगाल, अन्नक्षेत्राचं किती वर्ष आहे आपलं हे?
हे अन्नछत्राचं आमचं पहिलंच वर्ष आहे. आमचे सतीश बोकर्डे यांच्या संकल्पनेतून हे अन्नछत्र आम्ही चालू केलं आहे. सोबत आमच्यासोबत विश्वजित कदम, प्रदीप आलापुरे, विष्णू पाटील, मी स्वतः श्रीनाथ फुले, आम्ही असं 5 जणांनी मिळून अन्नछत्र चालू केले. आणि त्यात आमच्या सगळ्यात सेवेचं योगदान हे आम्हाला लक्ष्य अकॅडमीनं आम्हाला दिलेलं आहे. लक्ष्य अकॅडमीनं आम्हाला जे म्हणजे सेवा देण्यासाठी भरपूर मुलांची मदत केली आणि आमचं पहिलं वर्ष आहे आणि त्यातून आम्हाला खूप चांगला असा प्रतिसाद पण मिळाला आहे. एकदम चांगला, म्हणजे लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे.
आता किती दिवस प्रसाद चालू राहील?
आता प्रसाद ज्या दिवशी देवी बसते आणि ते सकाळी 8 म्हणजे 24 तास महाप्रसाद आहे. संध्याकाळी 10 पर्यंत महाप्रसादाचं आयोजन आहे आणि हा महाप्रसाद कंटिन्यू 9 दिवस आहे आमचा. वर्ष पहिला, इथून पुढं कंटिन्यू चालू राहील.
वायाची उपाधी करीसी जना वायाची विधले संपूर्ण.
आत्ताच आगमन झालेलं आहे.
सत्यमित हरिपाठ यासी, कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी, कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी, रामकृष्ण वाचा अनंत राशी तप.